ब्रेकनंतर बातमी गडचिरोलीतली आहे. गडचिरोलीतल्या वैनगंगा नदीला पूर आलाय आणि दक्षिण गडचिरोली जिल्ह्यातल्या पाच तालुक्याचा चंद्रपूरशी असलेला संपर्क तुटलेला आहे. यावेळची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आष्टीलगतच्या वैनगंगा नदीवरील हा मोठा पूल पाण्यात बुडालेला आहे. याच विषयी अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांच्याकडून. महेश, का अधिक माहिती या संदर्भात, सध्या परिस्थिती काय आहे?
लागावी आपण जर बघितलं तर गडचिरोली जिल्ह्यात सध्या सगळीकडे पूर सदृश्य परिस्थिती दिसत आहे. मुसळधार पाऊस सोमवारपासून सुरू झालेला आहे. अनेक नद्यांना पूर आलेला आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे दक्षिण गडचिरोलीमधल्या सिरोंचा, अहेरी, भामरागड, एटापल्ली, मुलचेरा या पाच तालुक्यांना चंद्रपूरशी जोडणारा वैनगंगा नदीवरील जो आष्टी लगतचा पूल आहे त्या पुलावर पाणी आल्यामुळे या भागाचा चंद्रपूरशी संपर्क तुटलेला आहे.
हम्म
दुसरीकडे गडचिरोली आणि चामोर्शी दरम्यान शिवानी नदी शिवानी जवळचा जो पूल आहे तोही पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे या पाच तालुक्यांचा गडचिरोलीशी संपर्क तुटलेला आहे.
हम्म
भामरागडला तिसऱ्यांदा पुराचा विळखा बसला आहे. काल रात्रीपासून पर्लकोटा नदीवर मोठ्या प्रमाणात पूर असल्यामुळे भामरागडचं पूर आता हळूहळू वाढत आहे. त्यामुळे भामरागडच्या शंभर तालुक शंभर गावांचा जो जगाशी असलेला संपर्क तुटलेला आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे दुर्गम भागातल्या अनेक गावांचा संपर्क, तब्बल चौदा ते पंधरा जे महत्वाचे पूल आहेत ते अनेक गावांना तालुका जिल्हा मुख्यालयाशी जोडतात. त्या ठिकाणी सगळीकडे पाणी आहे आणि अशा परिस्थितीत कुणी पुलावरून गाडी टाकण्याचा प्रयत्न करू नये असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलेलं आहे.
हम्म
पाऊस सुरू आहे आणि संध्याकाळपर्यंत अनेक ठिकाणी मार्ग बंद राहतील. त्यामुळे आपल्याला संध्याकाळपर्यंत परिस्थिती कशी असेल हे बघावं लागेल.
निश्चित महेश, धन्यवाद तुम्ही दिलेला एकूणाच या सविस्तर माहिती करता.
मात्र.
गडचिरोली सुद्धा वैनगंगा नदीला पूर आलाय, सर्वत्र पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. वळूया पुढल्या बातमीकडे. गटारावर झाकण नसल्याचा फटका अनेकदा माणसाला बसतो, पण पालघर शहरातल्या गोठणपूर परिसरात एक घोडा बंदिस्त गटारावर झाकण नसल्यानं गटारात पडलाय. घोडा गटारात पडल्याचा समजताच आजूबाजूच्या नागरिकांनी घोड्याला काढण्याचा प्रयत्न केला, मात्र तासाभरानंतर जेसीबीच्या साह्यानं हे गटार आणि पदपथ तोडून घोड्याला बाहेर सुखरूप काढण्यात आला. दरम्यान यावेळी मात्र बघ्यांची एकच गर्दी झाली होती. आता या सगळ्या परिस्थितीचा फटका मुक्या प्राण्यांना सुद्धा बसताना दिसतोय. वळूया पुढल्या बातमीकडे. महापुरानं अतोनात नुकसान तर झालंच आहे, पण अनेकांनी आपली जनावरं सुद्धा गमावली आहेत. बळीराजाचं आणि त्यांचं नातं अत्यंत जीवाभावाचं. संसार पुन्हा उभा करताना बळीराजा आपल्या जीवाभावाच्या मित्राला मात्र आज गमावून बसलाय. पण जाताना या मित्रानं आपल्या धनाला काहीतरी सांगितलंय आणि हे शब्द कुणाचे आहेत ते कळू शकलेले नाहीयेत, पण यातला भाव मात्र प्रत्येकाच्याच हृदयापर्यंत जाऊन पोहोचलाय.
जनावरं परिस्थिती बघण्याच्या पलीकडची आहे, तर कृपया लवकरात लवकर
सोनेरी रंग तसाच होता. तुझ्या हातानं घातलेला घुंगराचा पट्टा पाण्यासोबत खळाळत होता. तुझ्या प्रपंचाचा गाडा ओढताना मला कधी दम नाही लागला, पण या कोपलेल्या निसर्गापुढे माझा निभाव नाही लागला. मी दम सोडला, पण तू सोडू नकोस. उभं राहतंय सगळं पुन्हा, तू हतबल होऊ नकोस. दुसरा सर्जा या बैलगाड्याला पुन्हा रानात नेईल. मला पुरशील तिथे एक झाड लाव. तुला माझी आठवण नेहमी येईल. माझ्या धन्या.
या बातम्यांसह बुलेटिनमध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांकरता पाहत राहा फक्त News eighteen Lokmat.